सोलापूरला दौरा आहे चॅरिटेबल ट्रस्टसाठी. चॅरिटेबल ट्रस्ट कशासाठी करतोय, तर जे मुख्य जनावर आहेत त्यांच्यावर मोफत उपचार करता येईल. पण सकाळपासून निघालो आहे, पण पेशंट कंटिन्यू नाही. तर बघूया कशा कशा पद्धतीने होतं आहे ते. फक्त उद्देश एवढाच आहे की बेवारस जनावरांचा किंवा प्राण्यांचा कोणत्याही प्रकारे उपचाराविना जीव जाऊ नये. बघू आजचा सोलापूर दौरा कसा होतोय. सोलापूर दौरा आहे, पण सोलापूरला जाण्याच्या आधी पेशंटची गर्दी भरपूर झालेली आहे. बघू आता कसं कसं होतं. शेवट सोलापूरला जायचं आमचं पक्क झालं. सकाळचे पेशंट पेशंट झाल्यानंतर आम्ही आता सोलापूर रूटनं निघालो. आता ही तुम्हाला दिसत असेल, ॲक्च्युली ही प्लॅनमध्ये काय सुद्धा नव्हतं, पण अचानक ठरलं की बाबा जाऊया आपण दोघं बी, आणि प्लॅन बदलला आमचा आणि आम्ही निघालो. आता निघालेलो असताना ड्रायव्हिंग करते दर्शनची सध्या ड्रायव्हिंग चाललेली आहे. दादा साईडला बसलेला आहे हां, आणि मस्तपैकी आम्ही निघालो. शेवटी मग मॅडम दमल्या, मग आमचं जेवायचं नियोजन झालं, मग आम्ही जेवायला बसलो. काय मागवलं जेवायला आपण?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन हां, महाराष्ट्रीयन थाळी, महाराष्ट्रीयन थाळी मागवली आणि बसलो जेवायला. जण चितागती बसल्यात. ॲक्च्युली चितागती बसलेली नाहीत, सतत कामात असणारे आहेत ती आणि बिझी शेड्यूलमधली माणसं आज आम्ही पकडून आणल्यात. मग दर्शन असेल किंवा वकील साहेब असतील, सतत कामात बिझी असणार. ठीक आहे, चालूच आहे काम, अर्निंगचं काम चालू आहे. शुद्ध शाकाहारी जेवणापासून आम्ही सुरुवात केली. मस्तपैकी जेवण आलं. जेवण बिवण झालं, निघालो. तोपर्यंत मॅडम आता अजून येतातच. दर्शन मस्तपैकी ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसलेले आहेत. गाडी खूप छान चालवतात ते. येतात मॅडम. मॅडम आलं की निघतोयच आम्ही सोलापूरला. जेवण बिवण केलं आणि आता निघायचं म्हणते. काय बिल द्यायला गेलती का? बिल दिलं का? ओके. बघितलं ना सरकारी कामं कशी असतात ती, कशी काय बोर झाली सरकारी कामाला. बरं, बोर करत करत तू काय खाल्लं का?
खाल्लं ना.
काय खाल्लं?
सीताफळ खाल्ली, जेवण केलं.
बर, सीताफळ खाल्ली, बघू.
आणि घेतल्याच पण
खायला.
आता मी आंबट बोर आणि पेरू घेणार आहे खायला.
जातो खायला.
जाता जाता.
हे मात्र भारी आहे बाबा.
मला प्रवास म्हणलं की
आमची पळापळ आणि तुला प्रवासात पिकनिक.
आमची पिकनिक.
जयशंकर जे हॉटेलमध्ये आम्ही आता चहा प्यायला थांबलोय. हे वकील साहेब, आम्ही, आमचे बंधुराज थोरले, आम्ही आलोय चहा प्यायला स्पेशली. मॅडम आता उतरत्याल, मॅडमसाठी गेट उघडावं लागतं. या मस्तपैकी आता चहा घेऊ आणि निघू माळशिरसच्या वाटेला. ओके.
चला.
चल की.
चहा प्यायला चला.
मस्तपैकी चहा पिऊ आता.
हा हा, चला. दोघं भाऊ भाऊ चाललेले आहेत चहा प्यायला. बडे मिया, छोटे मिया.
जयशंकर हॉटेलमध्ये कुंदा चहा घ्यायला आम्ही आलो. ही कुंदा आहे का काय आहे? कुंदा का बुंदा आहे का चहा? कुंदा चहा आहे का काय आहे बघ बरं. मलाई. आणखीन काय आहे बघ बरं. नाही, एक नंबर चहा आहे. आणि दादानं आमच्या सांगितलंय की इथं चहा चांगला मिळतो, तो नेहमी कोर्टात येताना इथला चहा पितो. अशा पद्धतीनं परतीचा प्रवास आमचा चालू झाला. आता पोचतोय माळशिरसला आम्ही. वातावरण खूप छान झाले, दिवस मावळायला लागलाय. आम्ही ना
असं बोलायचं ना, तर आजचा प्रवास खूप छान झाला आणि ह्या तिघांची धावपळ चालू होती आणि मी मस्तपैकी पेरू बोरं खात एन्जॉय प्रवास केलेला आहे. त्याच्यामुळं मी सारखी चिटकून असते डॉक्टरांच्या पाठीमागं. कुठेही जायचं म्हटलं की मला आवडतं त्यांच्याबरोबर जायला. तर तुम्हाला कसा वाटला ही व्हिडिओ? शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.